ए बाळा, काय झालं? असं का तोंड केलंयस?
काय होणार दुसरं? दिवसभरात चार पाच ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, पण कुठंच काम मिळेना.
काळजी करू नकस, balumama समद ठीक करतील बघ.
झालं का परत सुरू तुझं बाळूमामाच?
विवेक, मला काहीच समजत नाहीये रे. पप्पा माझं लग्न लावायला लागले आणि तुला जॉब पण नाहीये.
तू कुठल्या चांगल्या मुलाबरोबर लग्न कर. माझ्याबरोबर लग्न करून तुला सुख नाही का मिळणार?
विवेक, सुख तू असताना मला अजून काय सुख पाहिजे? तू जसा ठेवशील तसा मी राहू शकते. मला फक्त तुझी साथ.
झालं म्हणजे असं झालंय, घर का भेदी लंका डाळे. हम्म. देतो
चल निघ, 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 निघ. अरे ही गोष्ट तिथं बघून हिथं सांगत येण्यापेक्षा तिथं त्यांना दोन दोन कानपडी दिली असत्या तर तुझ्या बाच्या झोळीत काय धोंडा पडला असता का?
सावकार, तुझं नाही ते.
काय सांगतोय ती नीट लक्षात ठेव. काय बी करून त्या इक्याचा काटा निघाला पाहिजे.
यांचा प्रेमाचा इंचू कसा ठेसायचा ना, मी पद्धतशीर बघतो बघा. हम्म. पण मला सांग, तुझी तयारी काय चालली?
अरे श्रावणात बाळूमामांची पुण्यतिथी असत्या, विसरलास का काय? <laughs> चांगला आठ दिवस कार्यक्रम असतात बघ.
सावकार आले ती.
काय चाललंय सुशीलाबाई?
सावकार चला की घरात.
पण आमचं व्याज आणि मुद्दल थकलंय ही विसरू नका.
अहो सावकार, पण व्याज भरतोय की महिन्याच्या महिन्याला.
होय, पण ह्या महिन्याचं थकलंय ना होय? हा, आणि मुद्दल बी थकलंय.
ओ बाई, दोन महिने लक्षात ठेवायचं. सावकार बोलले म्हणजे विषय संपला. चला सावकार,
बघतोयस काय?
दोन महिने लक्षात ठेवायचं बरं का, दोन महिने.
विवेक, बा- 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 बाळू आई, आई ग, आई.
विवेक, अरे सुशी दारात चक्कर येऊन पडली, लवकर ये घरी, असशील तसा ये पहिला.
आई, आई, ए आई, ए आई, उठ की आई, आई. मावशी काय झालं हिला?
अरे अरे शांत हो जरा. अरे तू किती जरी वरडलास तरी ती काय उठणार नाही, बेशुद्ध आहे आणि बोलणार पण नाही.
आई,
हे बघ गायत्री, एकदा सांगितलंय ना, मी त्या भिकारड्या विक्याशी तुझं लग्न लावून देणार नाही. चल.
काय बाया ह्यो भोग म्हणायचा, हिनं तर पाका अवसानच टाकले की. अरे एक दिवस बी कामाचा खाडा न करणारी बाय चार दिवस झालं उठली सुद्धा नाही जागची.
एवढी आजार आहे तरी अजून तिने बाळूमामाचाच ध्यास घेतलाय. आता मला सांग मावशी, दरवर्षी दर्शनाला काय गेलंच पाहिजे का? एखादं वर्ष नाही गेलं तर काय फरक पडणार आहे?
म्हणून मी सांगते, ह्या वर्षी तिच्याऐवजी तुझा बाळूमामाच्या सेवेला बाळा.
काय?